श्री हरतालिका पौराणिक कथा. तर कैलास पर्वतावर उमा महेश्वर बसली होती. तेव्हा पार्वतीने विचारले, हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे आपण मला पती मिळालेत? ते ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक उत्तम श्रेष्ठ व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. ज्या व्रताने तुला माझे अर्धासन मिळाले ते परम मंगल व्रत सर्व पुराणांचे व वेदांचे रहस्य आहे, सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. भाद्रपद शुद्ध तृतीय दिवशी हे व्रत केले असता सर्व मनोरथ पूर्ण होते. तू हे व्रत पूर्वी हिमालयावर केले आहेस. त्यावर पार्वती म्हणाली, हे महेश्वरा, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत मी कसे केले ते मला आपणांकडून ऐकायचे आहे. यावर शिवशंकर म्हणाले, या पृथ्वीवर हिमवान या सुंदर आनंददायक पर्वतावर तू मोठे उत्कृष्ट तप केलेस. तुझे ते उग्र तप पाहून तुझे वडील हिमाचल चिंताग्रस्त बनले. हे अत्यंत दुःखी झाले. आपली ही लाडकी लेक कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. तेव्हा नारद मुनी आकाश मार्गाने तिथे आले आणि हिमाचलाने मोठ्या आनंदाने नारद मुनींचा आदर सत्कार केला. माझे भाग्य उदयाला आले असावे म्हणून आपले येथे येणे झाले असावे असे मला वाटतं. आपण कोणता हेतू मनात धरून आला आहात ते सांगा, असे हिमाचलांनी विचारले. राजा, भगवान श्री विष्णूने मला आपणांकडे पाठविले आहे. स्त्रियांत रत्नभूत अशी तुझी कन्या योग्य पुरुषाला देणं आवश्यक आहे. वासुदेवासारखा दुसरा व कुणीच नाही. याकरिता तू आपली कन्या वासुदेवाला द्यावी असे मला वाटते. हिमाचल नारदाचे ते बोलणे ऐकून म्हणाला, वासुदेव स्वतः माझी कन्या मागतो आणि आपणही तसे करावे म्हणता, तर मला तसे करायलाच हवे. नंतर नारद मुनी श्री विष्णूंकडे गेले. म्हणाले, भगवान, मी तुझा विवाह निश्चित करून आलो. हिमाचलानेही मोठ्या आनंदाने तुला सांगितले की तुला श्री विष्णूला देण्याचे मी निश्चित केलं आहे. तेव्हा तू अत्यंत दुःखी बनलीस. तशीच आपल्या सखींच्या घरी गेलीस. तुला पाहून सखीने विचारले, तू अशी कष्टी का, काय झालं? यावर तू म्हणालीस, महादेवाला पती करावा असा माझा निश्चय आहे, पण माझ्या पित्याने दुसरेच ठरविले आहे. आता मी काय करू? यावर तुझी सखी म्हणाली, तुझ्या पित्याला माहीत नसलेल्या अशा प्रदेशात आपण जाऊया. त्याप्रमाणे तुम्ही दोघींनी विचार केला. त्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. इकडे तुझा पिता तुझा सर्वत्र शोध करू लागला. तो मनात म्हणू लागला, माझी मुलगी विष्णूला देण्याचे मी नारद मुनीजवळ कबूल केले होते. आता त्यांना मी काय सांगू? तो तुला शोधण्याकरता एका अरण्यातून दुसऱ्या अरण्यात फिरू लागला.
एका घोर अरण्यात रम्य नदीकाठी असलेल्या मोठ्या गुहेत तू तुझ्या सखीसह प्रवेश केलास. अन्न पाणी सर्व वर्ज्य केलेस. भाद्रपद मासातील शुक्ल तृतीयेच्या दिवशी हस्त नक्षत्रावर तू तुझ्या सखींसह वाळूचे लिंग स्थापन करून माझे मनोभावे पूजन केलेस. तू माझे स्तुती गीत गायलेस, जागरण केलेस. तुझ्या या व्रताच्या प्रभावाने माझे आसन हलले. जिथे तुझ्या सखींसह व्रत करीत बसली होतीस तिथे मी आलो आणि म्हणालो, हे देवी, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझा हवा असलेला कोणताही वर तू माझ्याकडे माग. तेव्हा तू म्हणालीस की, हे देवा महेश्वरा, तू जर माझ्यावर प्रसन्न झाला आहेस तर तूच माझा पती. तुझे हे उद्गार ऐकून हे फार चांगले आहे असे म्हणून मी कैलास पर्वतावर आलो. नंतर तू प्रातःकाल होताच उत्तर पूजा करून तुझ्या सखींसहित आरंभिलेल्या व्रताचे पारणे तिथेच केले. हिमाचल तुझा शोध करीत त्या घनघोर अरण्यात आला. त्याने तुला सखींसह पाहिले. तो तुझ्या जवळ आला व म्हणाला, या अरण्यात तू का येऊन राहिले? आधी घरी चल. हिमाचलाचा हा प्रश्न ऐकून तू म्हणालीस, पिताश्री, तुम्ही माझा विवाह शंकराशी कराल असे मला वाटले होते, परंतु तुम्ही पूर्वी केलेला विचार बदललात म्हणून मी या वनात आले. तुम्ही जर मला शिवशंकराला अर्पण करणार असाल तरच मी घरी येईन, नाहीतर इथेच राहीन. तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी सर्व करीन असे आश्वासन देऊन हिमाचलाने सखींसहित तुला घरी नेले. पुढे तुझ्या पित्याने सर्व यथाविधी विवाह करून तुला मला अर्पण केले. देवी, तू जे व्रत आचरलेस त्यांच्या प्रभावाने तुला सौभाग्य मिळाले. हे देवी, हे सर्वोत्तम व्रत मी अद्याप कोणालाच सांगितलेले नाही. सखी, तिने तुझे हरण करून तुला दूर अरण्यात नेले, म्हणून या व्रताला हरितालिका असे नाव पडले. शिवशंकराचे हे उद्गार ऐकून पार्वती म्हणाली, प्रभू, या व्रताचा पूजाविधी मला कृपा करून सांगा. या व्रतापासून काय फळ मिळते आणि हे व्रत कोणी करावे तेही सांगा. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून शिवशंकर म्हणाले, हे देवी, हरितालिका व्रत हे सौभाग्यदायक आहे. ज्या स्त्रियांना सौभाग्य हवे त्यांनी हे व्रत करावे. केळीच्या खांबाने तोरण लावून मखर लावावे, मग छत लावावे, त्यावर निरनिराळ्या रंगाच्या उत्तम पटवस्त्रांनी सुशोभित करावे. नंतर ते मखर चंदनाने सुगंधित करावे. त्या पूजेच्या ठिकाणी मंगलवाद्यांचा गजर करावा आणि सखीसहित तुझी मूर्ती व माझ्या वाळुकेची मूर्ती शिवलिंग करून गंध, पुष्पे, धूप, दीप, फळे इत्यादी उपचारांनी माझे पूजन करावे. नैवेद्य अर्पण करावे. रात्री जागरण करावे. पूजनाच्या वेळी पूजिकेने मंत्र म्हणावे. ते मंत्र असे आहे की, नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिनी नंदी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे शिवाय हरकांताय प्रकृते सृष्टी हेतवे शिवाय सर्व मांगल्ये शिवरूपे जगन्मये शिवे कल्याणदे नित्यम शिवरूपे नमोस्तुते.
भवरूपे नमस्तुभ्यं शिवाय सततं नमः. नमस्ते ब्रह्मरूपिणे जगन्मात्रे नमो नमः. संसारभय संतापात त्राहि मा सिंहवाहिनी. येन कामेन देवी त्व पूजितासी महेश्वरी. राज्य सौभाग्य संपत्ती देही मामाह पार्वती. देवी पार्वती, या मंत्रांनी तुझ्या सखीसहित तुझी आणि माझी पूजा करावी. नंतर श्री हरतालिका कथा पठण करावी. हे व्रत यथाविधी केले असता सर्व पापांपासून मुक्त होऊन सप्त जन्मांपर्यंत राज्य मिळून सौभाग्याची वृद्धी होते. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणास वायनदान करावे. नंतर पारणे करावे. हे पार्वती, याप्रमाणे जी स्त्री व्रत करील ती तुझ्यासारखी आपल्या पतींसह होईल. इहलोकी अनेक सुखे ऐश्वर्य वैभव उपभोगून अंती शिवाचे सायुज्य तिला प्राप्त होईल. हजारो अश्वमेध व शेकडो वाजपेय यज्ञ केल्याने जे पुण्य व फळ प्राप्त व्हावयाचे ते या कथा श्रवण पठणांच्या योगाने प्राप्त होते. हे देवी, याप्रमाणेही मी हे उत्तम श्रेष्ठ व्रत तुला निवेदन केले. या व्रताच्या आचरणाने कोट्यावधी यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते. इति भविष्योत्तर पुराणे हरगौरी संवादे हरतालिका व्रतकथा समाप्तः.